हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मला बऱ्याच कमेंट येत आहेत की तू कुणाचे व्हिडिओ बघून शिकले सांग, किंवा तुझं यूट्यूबचं पेमेंट कसं काय ते पण सांग, आणि मेन तर तू कोणत्या ब्लॉगरचे व्हिडिओ बघते, तुला कोणत्या ब्लॉगरचे व्हिडिओ आवडतात, असे मला बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत. तर म्हटलं आज क्वेश्चन आन्सरच ब्लॉग घेऊयात. तर बघा, सगळ्यात पहिलं मी शिलाई क्लास कसं शिकले ते सांगेन. याच्या आधीसुद्धा याच्यावरती मी डिटेल सांगितलं आहे माहिती, तरी तुम्ही तो व्हिडिओ, तुम्हाला काहींच्या कमेंट आहेत की व्हिडिओ सापडत नाही, त्याची लिंक कधी. आता तो व्हिडिओ माझ्याच कुठल्या लिस्ट खाली गेला असेल तर मला शोधण्याच बराच वेळ जातो, नंतर ती लिंक तुम्हाला दे, त्याच्यापेक्षा मी म्हटलं सविस्तर पुन्हा एकदा डिटेलमध्ये सांगते. मी फक्त कसं शिकले ते सांगितले, कुणाचे व्हिडिओ बघितले ते आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे की नेमकं मी कुणाचे व्हिडिओ बघितले क्लास शिलाई शिकण्यासाठी. सगळ्यात पहिलं तर मी सगळ्यात आधी मशीन घेतली, त्याच्यानंतरच मग मी शिलाई शिकली. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता आपण ज्यावेळेस यूट्यूब ओपन करतो त्यावेळेस आपण सर्च करतो की हां हां मला ही गोष्ट पाहिजे, रेसिपी पाहिजे, तर आपण ती सर्च करतो, त्या रिलेटेड तसे व्हिडिओ येत राहतात. मी सुद्धा सगळ्यात पहिलं सर्च केलं की शिलाई क्लास कसं शिकायचं, घरी बसून शिलाई कशी शिकायची, बेसिक माहिती शिलाईविषयी, किंवा साधा ब्लाऊज कसा शिवायचा, बिना अस्तरचा ब्लाऊज कसा, असं मी सर्च करायचे. त्यावेळेस ज्यावेळेस मी पहिल्यांदा सर्च केलं त्यावेळेस सर्च लिस्टमध्ये सगळ्यात पहिलं मला टॉपला, म्हणजे मी ज्यावेळेस सर्च करत होते त्याला आता 2.5 वर्ष होत घेऊन गेले असतील, बराच दिवस झालं. ज्यावेळेस मशीन घेतली त्यावेळेस ऑगस्ट 2022ला काहीतरी मी मशीन घेतली होती, 22लाच घेतली असेल असं वाटतंय, कदाचित 22ला घेतली असेल, मला काही एवढं लक्षात नाही. पण ज्यावेळेस मी घेतली त्यावेळेस मी सर्च केलं आणि सर्च केल्याच्यानंतर सगळ्यात पहिला मला या वरतीचा व्हिडिओ आला यायचे ते म्हणजे टॉप शिवणकला यांचे, म्हणजे भाग्यश्री ताई त्यांचे व्हिडिओ यायचे सगळ्यात पहिलं. चार वर्ष झाले असतील त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, 4-5 तर झाले असतील, ते काय माहीत नाही, पण त्यांचाच व्हिडिओ यायचा. तर मी त्यांचं प्रमोशन करते, त्यांचं हे करते असं अजिबात नाही, पण मला जे जसा अनुभव आला मी तसा तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिलं मला त्यांचा व्हिडिओ यायचे. मग त्या रिलेटेड त्यांचं कसं आहे माहिती आहे, त्यांचं जर चॅनल तुम्ही बघितलं तर ते पहिला दिवस काय करायचं, दुसरा दिवस काय करायचं, तिसरा दिवस काय करायचं, असे डिटेल त्यांचे व्हिडिओ खालीपर्यंत येत आहेत. लाईनच आहे शेवट जोपर्यंत तुमचा क्लास पूर्ण होणार नाही तसे. आणि आता तर त्यांचे म्हणजे बरेच असे व्हिडिओ आहेत ज्या की शिकण्यासारखे आहेत, आणि त्यांचा एक पण व्हिडिओ 20 मिनटं 30 मिनटाचा नाही आहे. सगळे व्हिडिओ 1 तास, 1.5 तास, 2 तास बघता बघता कंटाळायचा, पण मी ते सगळे व्हिडिओ 2-2 3-3 वेळा ढुंढाळले तेव्हा मला जमायला लागलं. हार मानायची ना. पहिल्यांदा काय होतं, एवढा मोठा व्हिडिओ मग आपल्याला वाटतं यार मी एवढा मोठा कधी बघू, एवढं बघण्यापेक्षा तर शॉर्टकटमध्ये काहीतरी बघते. आणि बऱ्याच आपल्याला सगळ्यांनाच शॉर्टमध्ये बघण्याची म्हणजे फारच एक्साइटमेंट असते, शॉर्ट पटकन उरकतं त्यामुळे. पण तसं नाही करायचं. बघा, पहिल्यांदा तर ना त्यांचे व्हिडिओ 1-1.5 तासाचे आहेत, काही काही तर 2-3 तासाचे पण आहेत. तर ते मी 3-3 वेळा 4-4 वेळा बघितलेत. असं शिलाई येत नाही, त्यासाठी मनामध्ये जिद्द पण पाहिजे की नाही मला हे करायचंच आहे, काही करून मी करणार. आता तुम्ही बाहेर क्लासला गेला तर तुम्हाला फीज भरावी लागेल, पण तेच तुम्ही घरी गेला तर तुम्हाला फुकटमध्ये येईल, पण त्यासाठी तुमची मेहनत सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. तर मी त्यांचे व्हिडिओ येत गेले, मी त्यांचे व्हिडिओ बघत गेले. नंतर आपल्याला काय होतं, एखाद्याचे व्हिडिओ आवडायला लागले की आपल्याला त्यांचा व्हिडिओ समजायला लागले, तर मग त्यांचे समजाय ते कुठले आहेत माहीत नाही, पण त्यांची भाषा थोडी आपल्यापेक्षा वेगळी आहे, म्हणजे माझ्यापेक्षा तरी वेगळी आहे. तरी पण मी नंतर नंतर त्यांचं ते समजून घेत गेली आणि मला ते यायला लागलं हळूहळू. आणि तेव्हा मी व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर मी आता व्हिडिओ बघत नाही. तेव्हाच महिना 2 महिने बघितले असेल, त्याच्यानंतर मी सोडून दिले. आता तर मी कुणाचाही व्हिडिओ बघत नाही, कारण की आता मलाच येतं, त्यामुळे मला व्हिडिओ बघायची आता गरज नाही लागत. पण कधी कधी मला वेगळं काही शिवायचं असेल तर त्यावेळेस मी नक्की सर्च करते, सर्च करून जो पहिला व्हिडिओ येईल तो मी बघते. अजून एक सांगेल, तुम्ही आपल्या मातृभाषेतले व्हिडिओ बघा, जसं की मराठी. आता काय आहे, हिंदी व्हिडिओ बरेच आहेत आणि त्याला खूप जास्त मिलियनमध्ये व्ह्यूज असतात, मग आपल्याला वाटतं ह्यांचं परफेक्ट असेल, त्यांचं बघावं. जसं की मनदीप डिझाईन्स म्हणून एक आहे, तर त्यांचे पण छान व्हिडिओ असतात, पण काय होतं आपल्याला ते समजत नाही. त्यामुळं तुम्ही मराठीतले व्हिडिओ बघा की तुम्हाला जेणेकरून जास्त क्लिअर समजलं जाईल. दुसरी गोष्ट, ह्यांचेच मी व्हिडिओ बघितले होते सुरुवातीला सगळ्यात पहिलं, का तेच यायचे. पण आता भरपूर बायका आहेत ज्यांची चॅनल आहेत शिलाईचे रिलेटेड, भरपूर चॅनल आहेत, म्हणजे मोजता पण येणार नाही एवढे जास्त चॅनल आहेत. आणि काही काहीतरी इतक्या छान बायका शिकवतात, जसं की खुशी फॅशन पॉईंट म्हणून एक चॅनल आहे, जे आपल्या पण सबस्क्रायबरच आहेत, त्यांनी मला कमेंट केली, तेव्हा मला त्यांनी सांगितलं कमेंट करून की माझ्या चॅनलविषयी बघ. त्यावेळेस मी त्यांचं चॅनल ओपन करून बघितला, तेव्हा मला कळलं की त्यांची किती परफेक्ट ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत, एकदम फिनिशिंग सहित त्यांचे व्हिडिओ आहेत. पण मला ते आले नव्हते आधी सर्च लिस्टमध्ये, त्यामुळे ते बघण्याचा प्रश्न पण आला नव्हता. पण त्यांच्या पण खूप छान व्हिडिओ आहेत. असं असतं की प्रत्येकाचं आपल्याला सर्च केल्यानंतर ज्याचा पहिल्यांदा येईल त्याचा आपण बघत असतो. तर भरपूर बायकांचे व्हिडिओ आहेत, तुम्ही कुणाचाही व्हिडिओ बघा, असं मी म्हणणार नाही की ह्याचाच बघा त्याचाच बघा. कुणाचाही तुम्हाला ज्याची भाषा कळते, ज्याचं समजावणं कळतं त्याचे तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की शिलाई करायला येईलच, 100% मी गॅरंटी देते की येईल म्हणून तुम्हाला. तर त्यानंतर दुसरा प्रश्न होता की तू कुणाचे व्हिडिओ बघते? तर असं काय सांगता येणार नाही की मी कुणाचे व्हिडिओ बघते, पण ज्या सिम्पल घरातलं दाखवतात, रिअल दाखवतात, त्यांचे व्हिडिओ मी थोडेफार बघत असते कधीमधी. आणि मला जर वाटतं की जे कोणी यूट्यूबवरती आहेत ना ते सगळेच म्हणजे मेहनत करतात, त्यामुळे सगळ्यांचेच व्हिडिओ चांगले आहेत. मी कुणालाच नावं ठेवणार नाही, प्रत्येकाची त्याच्या मागं काही ना काही मेहनत असतेच, काही ना काही नाही खूप मेहनत असते, कारण मला पण माहिती आहे, मी पण एक आहेच. तर त्याच्यानंतर म्हणजे मला ना मोस्टली एक चॅनल सगळ्यात म्हणजे जास्त आवडतो, पण मी त्या चॅनलवरती कधीही कमेंट करत नाही. तो कोणता माहिती आहे? सायली फॅशन डिझायनर म्हणून चॅनल आहे सायलीचा. मी तिचे व्हिडिओ शिलाई शिकण्यासाठी नाही बघितले, कारण की सर्च लिस्टमध्ये तिचे व्हिडिओ येत नव्हते. पण मला नंतर वाटायला लागलं की मी हिचेसुद्धा बघू शकले असते. नंतर नंतर माझ्या ह्याच्यावरती यायला लागले आत्ता आत्ता. तर मला तिचे चॅनल सगळ्यात जास्त आवडतो. का माहिती आहे? कारण ती इतकी म्हणजे ती मेन तर ती इंजिनियर आहे, इंजिनियर आहे ते आहे, पण तिनं तिचं म्हणजे ते म्हणतात ना पॅशन जपलं आहे. तिचं शिलाईचं मध्ये जे पॅशन असतं ना ते जपलं. तिनं बाहेर जॉब केला असता तिला कितीतरी पगाराची चांगली नोकरी भेटली असती, एवढं छान ती इंजिनियर वगैरे आहे. पण तिनं ते तिचं पॅशन जपलं नाही. सगळ्यांना म्हणजे यूट्यूबवरती एवढे छान छान व्हिडिओ बनवून दुसऱ्यांची मदत करते. तर मला तिचे सगळ्यात जास्त म्हणजे चॅनल आवडतो. आणि अशा शिलाई करणाऱ्या पण बऱ्याच बायका आहेत, त्या सगळ्यांचेच चांगलेच आहेत म्हणा. पण तिचं मला सगळ्यात जास्त म्हणजे तिचं बोलणं, तिचा साधेपणा बिलकुल नाही. काही बायका अशा आहेत, थोडंसं काय यूट्यूबवरती यूज झाले की स्वतःला इतक्या स्टँडर्ड समजतात आणि हवा करायला चालू करतात. पण तिचं तसं नाही आहे. तिला तिचे सबस्क्रायबर, तिचे व्ह्यूज इतके जास्त आहे, तिला पसंत करणारे पण भरपूर आहेत. पण ती किती सिम्पल राहते. तिचा एकाही व्हिडिओ असा नाही की तिने टिकलीच्या खाली कुंकू नाही लावलं. तुम्ही बघा, तिचं म्हणजे नेहमी खूप सिम्पल आहे ते. असं वाटतही नाही की ती इंजिनियर वगैरे झाले असेल, असं वाटत नाही. तर इतकी छान म्हणजे सिम्पल आहे. तर तिचे मला व्हिडिओ आवडतात. आणि तसं बऱ्यापैकी बाकीच्यांचं पण आवडतं, असं नाही की आवडत नाही, सगळ्यांचेच म्हणजे चांगलेच असतात असं माझं म्हणणं आहे. पण तिनं ते पॅशन जपलं त्याचं मला जास्त कौतुक आहे. कारण ज्यावेळेस मी शिलाई चालू केली होती ना त्यावेळेस मला बऱ्याच म्हणजे रिअल आयुष्यामध्ये, तुमचं नाही म्हणत आहे, रिअल आयुष्यामध्ये मला बऱ्याच कमेंट यायचे की इतकं छान केमिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएशन केलं, कुठंही तुला चांगला जॉब भेटून जाईल, हे त्या असं म्हणजे. आणि मग शिलाई का निवडली, शिलाई तर अडाणी बायका करतात, ह्या त्या असं म्हणजे मला रिअल आयुष्यामध्ये खूप टोमणे ऐकायला भेटले ज्यावेळेस मी शिलाई चालू केली त्यावेळेस. पण असं नसतं की तुम्हाला जॉब तुम्ही करू शकता, हे झालं ते झालं असं बोलून नाही चालत. आता बोलणारे ज्यावेळेस आपण टेलरिंगचं काम करतो, शिलाई करतो, त्यामुळे समोरच्याची नजर आपल्याकडे बघण्याची खूप वेगळी असते की हे काय करते, ही एवढी शिकली आणि काय करते टेलरिंगचं काम. असे माझ्याकडे स्वतःकडे बघणारे बरेच जण होते आणि बोलूनसुद्धा त्यांनी मला तोंडावर दाखवलं, पण मी सोडून देते. तेवढी सहनशक्ती पाहिजे आपल्यामध्ये की आपण त्या गोष्टींना सोडून देता आलं पाहिजे. तर मी सुद्धा मला जे आवडतं त्याच्यामध्ये मी करत गेले. असं असतं. सोडा त्याविषयी अशा निगेटिव्ह कमेंट येतच राहणार. तर चला आता शेवटचीच मोजकी कमेंटचं रिप्लाय देते मी, तो म्हणजे की तुझं यूट्यूबचं पेमेंट कसं काय येतं वगैरे. तर त्याच्यावरती मी डिटेल माझी जर जर्नी तुम्हाला ऐकायची असेल यूट्यूबची तर मला कमेंट करून सांगा, मी माझी यूट्यूबची जर्नी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्याचसोबत म्हणजे माझं कसं होतं काय होतं ते सगळं, कारण छोट्या मोठ्या अडचणीच प्रत्येकालाच येत राहतात.
तर माझं यूट्यूबचं पेमेंट मंथली येतं हे खरं आहे. आता 7-8, 5-6 महिने, 7-8 महिने जर झाले असेल की मला मंथली पेमेंट येते. एक वर्ष झालं मला चॅनल चालू करून. 1-2 महिन्यामध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, पण त्याच्यानंतर 2-3 पेमेंट मला 2-2 महिने राखून यायला लागले. पण त्याच्यानंतर 5-6 पेमेंट आता मला वाटते मंथली येतात. तर असं एक्झॅक्ट सांगता येणार नाही की किती येतं. कसं व्ह्यूज कमी जास्त जसं होतील तसं कमी जास्त पण होत जातं. एक्झॅक्ट तर नाही, पण मला वाटतं चांगलं यूट्यूब पेमेंट येतं. भले तुम्हाला 2 महिन्यातून येऊ द्या, 3 महिन्यातून येऊ द्या, पण नक्कीच तुम्ही यूट्यूबवरती या. कारण यूट्यूबवरती या, तुम्हाला ज्याच्यामध्ये करायचं आहे त्याच्यामध्ये करा. पण तुम्हाला नाही असं रिअल ब्लॉग करता येत, बोलता येत, कॉन्फिडन्स नाही, भीती वाटते, घरच्यांची भीती वाटते, तर रेसिपीचे वगैरे व्हिडिओ टाका. तुम्हाला ज्याच्यामध्ये स्किल आहे ते मी आधी पण सांगितले, तुमचं स्किल जपा. तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे, आता कुणाला कुणाला मॅक्रमच्या गोष्टी करण्यात आवड असतं, कुणाला क्राफ्ट करण्यात आवड असतं, तर तुम्ही त्या रिलेटेड व्हिडिओ बनवा. असं मी सांगेन की तुमचं स्किल जपा, तुमचं जे काही कौशल्य असेल ते त्याच्यामध्ये तुम्ही करत राहा. तुम्हाला चांगलाच म्हणजे नंतर रिझल्ट येईल. असं नाही की आता तुम्हाला आज नाही व्ह्यू झाले नंतर येतील. तर यूट्यूबवरून माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला इतक्या जास्त जॉईन झालेल्या आहेत ना की खूप जण मला विचारतात की मॉनिटाईज असेल असं, म्हणजे त्यांचे जे प्रश्न असतात ते मला विचारतात. आणि मी एकही जण असं नाही की त्यांना मी रिप्लाय नाही केला. तर बऱ्याच जण आहेत ज्या माझ्या व्हॉट्सअपला सुद्धा जॉईन झालेल्या आहेत, त्यांना हेल्प करून मी. तर नक्कीच केलं पाहिजे, तुमचं स्किल जपलं पाहिजे. तर चला शेवटी मी माझं पेमेंट सांगते किती आहे ते. तर बघा, ह्या महिन्यात मला सगळ्यात जास्त पेमेंट आलेलं आहे. एका डॉलरला 82 रुपये भेटतात. त्यामुळे मी एक्झॅक्ट तर सांगणार नाही, पण बघा आता एक डझन केळे किती असतात, 12. <laughs> तर तुम्हाला थोडंसं मी प्रश्न देते, कारण एक असं सांगण्यात पण काही मज्जा नाही. प्रत्येक महिन्यात माझं कमी जास्त पेमेंट येतं, तुम्हाला माहीतच आहे. कमी जास्त येतं, कधी 10,000 येतं, कधी 20,000 येतं, कधी 15,000 येतं, कधी 14 येतं, 13 येतं, कधी 8 येतं, कधी 5, 6, 7 सुद्धा येतं. असं नाही की एकदमच जास्त येत असेल. पण मी ह्यावेळेस तुम्हाला थोडंसं म्हणजे तर प्लेन येतं सारखं सुरूच आहे. जेव्हापासून मी व्हिडिओ चालू केला तेव्हापासून त्याचं सुरूच आहे, नुसतं इरिटेट करून ठेवलं आहे. अजिबात व्हिडिओमध्ये म्हणजे ते इरिटेट होतं ना सारखं वाजायला लागलं तर. तर माझ्या ह्या महिन्यात मला सगळ्यात जास्त आतापर्यंत मी जेव्हापासून यूट्यूबमध्ये सुरुवात केली त्याच्यापासून ह्या महिन्यात माझं सगळ्यात जास्त पेमेंट आलं आहे. तर मला ना एका डॉलरला 82 रुपये भेटतात, त्या मानाने माझे 270 डॉलरचं मला ह्यावेळेस पेमेंट आले. तर तुम्ही काउंट करा की 270 डॉलरचे 82 रुपयाने किती होतात आणि ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यात शेवटी मला ही ज्वेलरी रिसीव्ह झालेली आहे सिया कलेक्शन या इंस्टाग्राम पेजवरून. तर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की जा, खूप छान ज्वेलरी आहे. असं नाही एवढीच, त्यांच्याकडे बरेच वेगवेगळे मिनी मंगळसूत्र, बिग मंगळसूत्र असे बरेच काय काय अवेलेबल आहे. तर नक्कीच टॅग करा. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल देणार आहे, त्यासाठी आपला शॉर्ट व्हिडिओ दुपारचा पण नक्की बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. उद्या भेटूयात न्यू ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.